मी जरांगे पाटील साहेबांना एवढं सांगू इच्छितो, अतिशय विचारपूर्वक ह्या सगळ्या प्रक्रिया आपण पूर्ण केलेल्या आहे जी आरच्या माध्यमातून. तरी त्याच्यामध्ये एखादी शंका उपस्थित झाली तर निश्चितपणे आपण माझ्याकडे पाठवा, मी त्यांचं समाधान करीन. त्यांना असं वाटलं नाही ते बदल त्यात थोडा शुद्धीपत्रक करायचं, कसंही करू काय आमच्या सरकारी
करू म्हणले. ओके, आता प्रश्न सगळे सुटले, आता शेवटचा राहिला आणि आता लगेच बंद करतो बोलायचं. म्हणजे आता उपोषण आपण काय करायचं काय नाही तर ठरवूच, पण आता एकच राहिला. विखे पाटील साहेब, आम्ही लय तिळ तिळ तडपतो गरीबात लेकरं मोठं करायला, कधी काय मागत नाही. पश्चिम महाराष्ट्राचं गॅजेटच घेतलं तुमचं आणि तर राजावर जबाबदारी टाकली, पंधरा दिवसात त्या महिन्यात गॅजेट लागू करायची. मी सोडित नाही, मी आहे ना. मला विदर्भ सारखा नीट ऐक, मी प्रत्येकाचा प्रश्नाचं उत्तर देतो, म्हणजे कुणी देत नाही आजकाल. ते म्हणते जाय तिकडे मग घरी, तुला शान आहे ते. म्हणून तर समाज माया माग आहे. मी पश्चिम maharashtra, विदर्भ, मराठवाडा, खानदेश कधी वेगळं बघत नाही, पुरा maharashtra मी एक बघतो, म्हणून समाज माझ्या माग आहे. काय रे इकडे कोपऱ्यात बोल नका रे. म्हणून मी माझा एक शेवटचा प्रश्न आहे फक्त, विखे पाटील साहेब, आम्ही लय तर पडतो गरीबाचे लेकर, पैसे नको, पद नको, तुमचे वा वा करू आम्ही, चांगलं करा समाजात तुम्ही, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू सगळ्या, आम्हाला काय गरज नाही. आणि ते सामंत साहेबाला चांगला माहिती आहे आपला कचका कसं डोक्यावर घेऊन नाचवतो आम्ही. एकदा शब्द दिले ना डोक्यावरच घेऊन नाचत होत, नाही हलून देत म्हणलं की नाहीच हलून देत, तरी दोन फरार राहिले, दोन फरार राहिले, दोन आले नाही, त्यांचे दोन मंत्री आले नाहीत. नाही तर त्यांना माहिती आपण शब्द दिल्यावर मागं सरकतो का. तसं तुम्ही तुमचं आयुष्यभर राजकारण करा, काय करायचं आम्हाला राजकारणाचं फाजकारणाचं, आम्हाला आरक्षणाशी मतलब आहे. एकच शब्द शेवटचा सांगतो, जर याच्यात काही झालं पुन्हा त्या वाशीच्या गुलाला सारखं जर झालं, अभ्यासकाने वकिलाने वाचलंय आता, आता वकिला सुद्धा तोंड आणि मी डबल जर काही बोलले हा. आणि आता अभ्यासक सुद्धा सगळे म्हणले जे आर सातारा संस्थांचा बरोबर आहे, हैदराबाद गॅजेटचा बरोबर आहे, केशेचा बरोबर आहे, बलिदान गेलेल्या कुटुंबाचा बरोबर आहे, शिंदे समिती सगळ्या व्हॅलिडिटी द्यायचे आदेश काढतील, शिंदे समिती रोज काम करणार, प्रमाणपत्र सगळ्याचे दिले जाणार, अठ्ठावन्न लाख नोंदी ग्रामपंचायतला चिटकेल्या जाणार, हे सगळं सांगितलंय, बलिदान गेलेल्याचे पैसे आणि नोकऱ्या दिल्या जाणार. पण माझा एक प्रश्न वैयक्तिक राहिलाय, जर चार दोन दिवसांनी म्हणले, आठ दिवसांनी याच्यात थोडं चूक आहे, दुरुस्ती करा. फसवा फसवीचा अंदाज दिसतोय. काय आहे का? कोण वाचायचं म्हणतं? आता का रातभर वाचितो का? यायले मला असले खोडीचे लोक आवडत नाहीत. आधी वाचायला दोन घंटे दिलं, टायमाला कुणाच तरी फोन आला की डबल वाचिते. नका रे, नेत्यासाठी जातीचं वाटोळ नका करू. पण मी सांगतो ना पोरा होतो मला, माझा शेवटचा तेवढाच एकच शब्द आहे. जर म्हणले कदाचित असं झालं तर विखे पाटील साहेब तुमच्या घरात जीव दिवस तर मी उठणार नाही. मराठा समाजाचं वाटलं नको. आता असं महानशीब चांगलं आहे, अशा मंत्र्यांनी जी आर काढला की माझ्या टप्प्यातच आहे. मुंबईला येईन, दिल्लीला जाईन, टुपकन उठायचं आणि ते अजून बसायचं. आणि पोरावर जरी फसवणूक झाली तर तुम्हाला सांगतो, आपण हळूहळू हळूहळू करून तीन करोड मराठी आरक्षणात घातलेत आणि आता पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळा आरक्षणात घातलाय आपण पुरा.
सर जी, सपने स्किप नहीं, सिप करो. Simply visit Kotak M F dot com slash Mister S I P और सीखो एस I P के साथ कैसे हो सकते हैं आपके सपने पूरे सिस्टमैटिकली. और आप?
म्यूचुअल फंड निवेश बाजार जोखिमों के अधीन है। योजना से जुड़े सभी दस्तावेजों को ध्यान से पढ़ें।
वार लढले म्हणून स्वराज्य निर्माण झालं. एकदाच लढले स्वराज्य निर्माण झालं का? मी वारंवार लढून होत असते चूक, एखादी तुमच्याकडून होती, एखादी माझ्याकडून होती. कळाला तुम्हाला आता? तुमच्याकडून एखादी चूक होती, एखादी माझ्याकडून पण होती, झाली चूक तर आम्ही विखे पाटील साहेब दारात जाऊन बसून त्यांना सांगू याच्या सुधारणा करा, या समितीला आदेश द्या, त्या कलेक्टरांना सांगा गॅजेटियरच्या नोंदीनुसार मराठ्यांचे प्रमाणपत्र वाटप सुरू करा. किती दिवसापासून सुरू होणे वाटप? आदेश किती दिवसात निघत असतो ते नाही मला माहित.
आता जी आर आपण आज अप्रूव्ह केला आहे, उद्या जी आर इश्यू होऊन जाईल. आता काढला मी जी आर, आता इश्यू होईल. आता मग उद्या पुढच्या एक दोन दिवसामध्ये मी सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सगळ्या सूचना देऊन
हे म्हणते दोन दिवसात प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात होईल हैदराबाद गॅजेटनुसार. मी म्हणतो आठ दिवस.
त्याला काय आहे की आता जी प्रक्रिया घालून दिलेली आहे त्या प्रक्रिया ती सुरू करून देऊ. मग ज्याला पाहिजे तो अर्ज करेल ते.
हा जमला ना? जमला ओके का आता? ओके म्हणू हा मग आता काय अडचण नाही ना? जुने अभ्यासक पण आलेले आहेत. ओके ना आता? आता काय ताण नाही ना? ओके म्हणले ना?
आता काय ताण नाही ना? हा, म्हणजे जुने सुद्धा ज्यांनी आयुष्य घातलं ते सुद्धा हा म्हणले. आता मी टेन्शन फ्री. हा, नसता मी विखे पाटील साहेबाच्या बरोबर घरी जाऊन बसतो. तुम्हाला काय करायचं? चुकत असतं रे, मी चुकत असतो, तुम्ही चुकत असतात.
जरांगे पाटील
आपल्यासाठी सुवर्ण क्षण आहे मराठवाड्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी आजचा सुवर्ण क्षण आहे.
जरांगे जरांगे पाटलांचं माझ्या घरी केव्हाही स्वागत आहे
धन्यवाद, धन्यवाद. आता मग
आणि चांगल्या कामासाठी स्वागत राहील. तुम्हाला काही चुकीचं आम्ही करतो म्हणून संधी देणार नाही, चांगल्या कामासाठी
वा वा वा. ते म्हणले माझ्या घरी यायची तुम्हाला संधी सुद्धा देणार नाही. गॅझेटियरच्या आधारे नोंदी आणि प्रमाणपत्र द्यायला सुरुवात होतील. आता माझं शेवटचं म्हणणं आहे, म्हणजे झालं शेवटचं म्हणजे झालं. मला वाटतं उपमुख आहे, शांत बसा एक मिनिट, तुम्ही बोल नका यार, वरचेच लय बोलता, वरचे बंद करा नाही तर खाली जाणार फेकून यांना. मला असं वाटतं विखे पाटील साहेब, बाबाराजेजी साहेब, आता सगळेच आले, गोरे साहेब, आमचे सामंत साहेब, ते तर आधीच गोल लावून आलेत. हा सरप सरनाईक साहेब, हा दंड तुम्ही आमच्या गाड्यावर दंड टाकलाय, जर नाही माफ केला ना तुम्हाला धाराशिवला जाऊनच देत नाही आमच्या तिथून. माझं एक इच्छा आहे, माझी एक इच्छा आहे, सगळ्या जणांनी ऐका. मला वाटतं उपमुख्यमंत्री केलं काम सगळं विखे पाटील साहेबांनी, त्यांना श्रेय शंभर टक्के दिलं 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 आणि त्यांची मंत्रिमंडळाची टीम. पण माझी इच्छा आहे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायला यावं. तुमचं आमचं वैर संपलं,
मला वाटतं
तुम्ही या नका येऊ, आमची इच्छा आहे.
हे आपण आता माझी विनंती काय, आता आपण उपोषण सोडून घेऊ तेव्हा तरी
शांत बसा पोराओ, शांत बसा.
हे ऐका रे, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
उपोषण आता माझी विनंती अशी आहे,
ऐका ना रे साहेब काय म्हणते,
नाही आपण आता एक उपोषण सोडू आज आणि ही अंमलबजावणी आम्ही सुरू केली की एकदा माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री,
नंतर मी जवळ येऊन देत नसतो.
माझं पूर्ण ऐकून घ्या ना, माझं पूर्ण ऐकून घ्या, माझं पूर्ण ऐकून घ्या.
सगळं काम तुम्ही केलं.
आता आपल्या म्हणण्याप्रमाणे सगळे जी आर आपण तुम्हाला दिलेले आहेत, निर्णय केलेत, निर्णय प्रक्रिया सुरू केली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खरंच त्याच्यामध्ये फार प्रयत्न केले. त्यांनी मला अध्यक्ष केलं म्हणून मला हे करता आलं आणि म्हणून त्यांचा मी अतिशय आभारी आहे, कारण त्यांनी मला संधी दिली आणि सातत्यानं गेले तीन दिवस या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये माननीय मुख्यमंत्री सातत्यानं पाठपुरावा करतायत, माहिती घेतायत, मार्गदर्शन करतायत.